सर्वांना जय भीम. ज्या प्रकारे पुराणाचा आढावा घेऊन आम्हास मानसिक गुलाम केलं, त्या पुराणाच्या त्या अभ्यासावर आम्ही विश्वास ठेवला, त्या पुस्तकावर आम्ही विश्वास ठेवला, ते पुस्तक आमच्यासाठी पवित्र झालेत आणि माणसाला माणसापासून तोडलं. त्याच प्रकारे मीही पुस्तकाचा आढावा घेऊन ज्या प्रकारे हिंदू राष्ट्र माग मागण्याची घोषणा, क्या हिंदू होना गर्व की बात है, जर मी पुस्तक वाचलं ते आम्हाला खरंच किती अविचारी ते ग्रंथ होते, ज्या ग्रंथाची यांनी आम्हाला शपथ दिली, त्याचा आढावा घेतला आणि त्यातले मुद्दे, खरे मुद्दे आमच्यापासून दूर ठेवले, त्याच्या पोथीपुराणा खऱ्यापासून दूर ठेवल्या. मग एकवीस प्रकारचं रामायण आहे, एकवीस प्रकारच्या रामायणामध्ये वेगवेगळी भूमिका रामाची आहे. कसा ब्राह्मणांनी आमच्यावर अत्याचार केला आणि पुन्हा आताही करत आहेत हे या पुस्तकाच्या माध्यमातून कळतं. आणि विशेष म्हणजे ज्या प्रकारे त्यांनी आपल्याला बदललं त्या प्रकारे बौद्ध समाज बदलू शकला नाही. ते व्यसनाधीन असून यांनी ते व्यसन सोडून टाकलं, पण बहुजन समाजाचा सूत्र त्रिशरण पंचशील या तत्वावर उभा असून अजूनही बहुजनाचे लोक सुधारलेले आपल्याला दिसत नाही. आणि बहुजनाला जास्त ग्रंथ वाचण्याची गरजच नाही, कारण तथागत गौतम बुद्धाला फक्त त्रिशरण पंचशिलाचं अनुकरण ज्या व्यक्तीने केलं तर तो बौद्ध तत्वाचा, बौद्ध धर्मीयाचा होऊन जातो, हे आमच्या लक्षात येतं. जास्त मोठा भारमसार पठारा पसारा वाचून किंवा पठण करणं हे आम्हाला शिकवलंच नाही आणि ती गरजच नाही की माणसाला फक्त त्रिशरण पंचशिलाच अनुकरण महत्वाचं आहे, पण ते बहुजन बहुजन समाज दुर्दैवाने करत नाही. त्यामुळे आज आम्ही मागासलेले आहोत. आणि दुसरी गोष्ट बघा, मंदिरात तर शंभर टक्के जरा आरक्षण आहे, पण मंदिरात पूजा करता करता त्यांनी सरकारी क्षेत्रामध्ये सत्तर प्रतिशत मिळवलं, सत्तर प्रतिशत त्यांच्या जागा रिक्त आहेत, त्यांची ती सत्तर पर्सेंट ते सेवानिवृत्त आहे जागेवर. म्हणजे विचार करा, आम्ही अजूनही बघा, ब्राह्मण सत्तर प्रतिशत, कायस्थ दहा प्रतिशत, मुसलमान तीन प्रतिशत, अनुसूचित जाती जनजाती पाच प्रतिशत, पिछडा वर्ग दोन प्रतिशत आणि शेत जाती या दहा प्रतिशत, म्हणजे बघता इतकंच आहे.
पूजा करता करता कधी त्यांनी सरकारी क्षेत्रामध्ये सत्तर टक्के मिळवले आम्हाला कळलंच नाही. पण मात्र जेव्हा पाच प्रतिशत एसी समाज सुधारला, बौद्ध समाज सुधारला, तर यांच्या पोटात दुखायला लागलं आणि आरक्षणाच्या मोठ्या बोंबा चालू केल्या. हे तर लक्षात घ्या, पाच प्रतिशत न दिलेत, मग आम्हाला त्रिशरण पंचशिलाच पठण करून किंवा ते नियम वाच ध्यानात घेऊन आम्हाला पालन करायला पाहिजे आणि ते पाळू पाळण्याच्या नंतर आम्हाला ठाम व्यसनापासून दूर व्हायला पाहिजे. आणि ज्या प्रकारे शिक्षण हे फक्त नोकरीपुरतं नाही तर सामाजिक उन्नतीसाठी आहे, सामाजिक प्रगतीसाठी आहे, हे मात्र लक्षात ठेवा. सामाजिक प्रगती हे या अशा धार्मिक पुस्तकां किंवा अशा या वैचारिक पुस्तकांना वाचल्यावरच होते, हे मात्र लक्षात ठेवा. म्हणून सर्वांना विनंती आहे की त्यांनी कोणालाही ज्या गर्व वाटत असेल आजच्या या माहोलचा, त्यांनी हे पुस्तक वाचा आणि पुस्तक वाचल्याच्या नंतरच तुम्हाला तुमचे प्रश्न मिळतील आणि विचार करसाल, हीच विनंती आहे सर्वांना. जय भीम.